बोलू? नमस्ते, Jidnyasa Gurukulam मध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
आज तुम्ही इथे आपल्या ऑफिसवर Charholi Pune या ठिकाणी आलेले आहात. तर तुम्ही कुठून आलेले आहात, कशासाठी आलेले आहात आणि इथे तुम्हाला आज काय मिळालं, तर याबद्दल थोडीशी माहिती.
नमस्कार. माझं नाव विजया आवटी. आम्ही सांगोल्यातून आलेलो आहे आणि माझ्या मुलाची आत्ता 12वी झाली. आम्ही त्याची DMI टेस्टसाठी इथं आलेलो आहे आणि प्रिया भोसार मॅडमकडे आलेलो आहे. तर त्याची टेस्ट झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं की जे सगळ्यांनीच करावी, कारण की आता जर आम्ही त्याला दुसऱ्या क्षेत्रात टाकलं असतं, आपल्याला काय करायचं ॲक्च्युली हे याच्यामधनं आपल्याला कळतं. जर आम्ही दुसऱ्या क्षेत्रात त्याला टाकलं असतं तर आमचे वेळ पण वायाला गेला असता आणि पैसे पण वायाला गेले असते, की ते जेणेकरून मॅडममुळं आज वाचलेले आहेत आणि त्याला ज्या क्षेत्राची आवड आहे ते आम्हाला आज एक असा चांगला रस्ता मिळालेला आहे. त्याबद्दल thank you so much ma'am.
Thank you. तू काय सांगशील?
सांग की.
सांग ना, म्हणजे जे गुण जे तुला करावंसं वाटत होतं तर ते आहे का?
हो, मला जे वाटत होतं ते मॅडमने सांगितलं म्हणजे.
मॅडमने सांगितलं.
हां, पण जर ही टेस्ट आज केली नसती तर तू केलं असतं का ते?
नाही, हे जे म्हणले असते मी तेच केलं असतं.
चुकीच्या मार्गाने गेलो असतो.
म्हणजे मार्ग चुकला असता.
मार्ग थोडक्यात मार्ग दाखवला.
हो.
हां, तर सर तुम्ही काय सांगाल की थोडक्यात तुम्ही इथे येऊन समाधानी आहात का? तुम्ही एवढ्या लांबच्या गावावरून इथे आलात, तुम्ही एवढी फी आम्ही जी सांगितली ती आम्हाला दिली, तर तुम्हाला याचं समाधान आहे का?
हो, समाधान आहे. खूप बरं वाटलं. म्हणजे खूप दिशा, म्हणजे कुठल्या दिशेने चालायचं आपण ते योग्य दिशा दाखवली मॅडमनं, खूप बरं वाटलं.
आणि ती ही टेस्ट सर्वांनीच करावी अशी माझी खरंच सगळ्यांना विनंती आहे.
Thank you.
विनंती आहे.
Thank you so much.
Thank you.